आई ग, मले जलेबी दे ना खाले. अरे हो रे बापू हो, तुझ्यासाठीच काढत आहो मा, पण पहिले घरच्या देवाले नैवेद्य तर टाकू दे. भगवान, तुमचा आशीर्वाद असेल तर एक उचलून खाऊ का? ए गोल गोल जिलेब्या दिसून राहिल्या ना, माझ्या तोंडाला पाणी सुटून राहिला जी. अरे खाशील का रे माझ्या बकऱ्या? थोडसा धीर तर धर. शांते, दोन जिलेब्या दे बरं कागदामध्ये बांधून. कागदामध्ये कायले, येती बसून खा ना. अव तिकडे माझ्या बापाचा मित्र दारू धरून वाट पाहत आहे अन माझा बाप येती कसा खाईल? जिलेब्या चकण्यासाठी मागत आहे. पोलटीच लासवतो हो. बे गण्या, तू दुसऱ्याचा पोरगा असतास ना, तुला जानसे मारलो असतो बे. गण्या भाऊ, अहो आई, जिलेब्या लपव, हा फुकट खाया आला. साला माझ्या शेजारची बाई आपल्या कुत्र्याला तरी जास्त इज्जत देते बे, पण भोगण्या तू, मी तुझा जिगरी मित्र असून मले कवडी भराची इज्जत नाही देत. बे काम बोल, काम बोल मेरे दोस्त. अबे तुझ्या घराच्या बाहेर आपली मित्रमंडळी वाट पाहत आहे ना. बे गण्या डेंग्या, गावामध्ये बिबट्याचा जोर जास्त चालू आहे बरं. सकाळ संध्याकाळ रात दिवस बिबट्यानं धुमाकूळ घातलं नाही. तुम्हाला घराच्या बाहेर जायचंच आहे तर चौकात जा, चौकाच्या बाहेर अजिबात जाऊ नका. Okay dad. शांते, कालच पांडुरंग मामाच्या पोरीले बिबट्या नेत होता बरं. काय? पांडुरंग मामा कुऱ्हाड घेऊन धावला म्हणून थोडक्यात वाचली ते. बाप रे. बोला गड्यांनो. गण्या भाऊ, आता उद्यापासून नवीन वर्ष लागत आहे, तर माझा म्हणणं झाला बकऱ्याची मटण नाही तर पांढरी कोंबडी. बे लाल्या, तिले पिचन हगी म्हणते. अबे पिचन नाही, पांढरी हगी होते. तर मी म्हणलो खदरवून टाकू. हो बे कारम्या, तुझा का म्हणणं आहे? मटण बनवा नाही तर गोबीची भाजी, नाही तर साल्याला दार भात बनवा. पण भाऊ सकाळ सुकार बनवा, संध्याकाळच्या पारोगाले बिबट्या जोर मारते. गण्या भाऊ, कालच पांडुरंग मामाची पोरगी मरता मरता वाचली. पांडुरंग मामा वेळेवर धावून नसता गेला ना तर तिची मौत असती. अबे पादिले भेया माणसा, तू का त्या बिबट्याला जाऊन सांगणारच का बे आम्ही मटण बनवलून तर खावाले ये म्हणून? धुबडीचा कारम्या. डेंग्या, तुझा पार्टी बद्दल काय म्हणणं आहे बे? आपला सिंपल म्हणणं आहे गण्या भाऊ, इस बार की पार्टी पूरी हटेली होना. कसा मग, मटणामध्ये जहर टाकू का फिनाईल? अबे गण्या भाऊ, हटेली म्हणजे आपण यावेळेस पार्टी गावात नाही, जंगलात करू. जंगलात? ज्याची ज्याची फाटली असेल त्याने त्याने सुई धागा आणा, मी शिवून देतो. बाबा, माझी नाही फाटली बे. साल्याला यावेळेस पार्टी जंगलामध्ये करू. बे पागल झाला का बे? पुऱ्या गावामध्ये बिबट्याचा कहर चालू आहे.
अन तुम्हाला पार्टी जंगलामध्ये करावाची आहे? बे भोंगणीच्या लाल्या, बिबट्या गावात रावाला आला तर आपण जंगलात रावायला जाऊ. <laughs> हसून घ्या भाऊ, तुम्ही हसून घ्या. तो बिबट्या येऊन तुमची गुबी लचकवल तवाही असाच हसाल, हो ना? अबे, दो दिन की जिंदगी, इसको जी ले मेरे दोस्त, कल क्या होगा कोई नहीं जानता. राहू दे भाऊ, तुझी शायरी तुझ्याकडेच राहू दे. अबे, पूर्ण ऐकून ते घे बे. बे गण्या भाऊ, पार्टी कशी करावाची सांग. पार्टी आपण जंगलात करू, that's final. ठीक आहे, ठीक आहे गण्या भाऊ, मी माझ्या बापाला सांगून ठेवतो. पार्टी करता करता मला बिबट्यानं उचलून नेलं तर माझ्या तेरवीला बुंदीचे लाडू वाटजो म्हणून. पार्टी पार्टी करता वय? मी पण येऊ तुमच्या सोबत? लमच्या आपल्या घरी भुजल्या मासऱ्या खाऊन झोपणे. पोरायच्या पार्टी मध्ये तुझा कोणता काम? ओ गण्या. बे गण्या भाऊ, पार्टी म्हणल्यावर एक लेडी डान्सर पाहिजे राहते. आयटम सांग, नाचल कोण? ए घुबड्या डेंग्या, तुझे अंगूर तोडू का बे? आ ए लाल्या, तू तरी सांग ना त्या गण्याले. काय सांगू बाई? पार्टी मध्ये घे म्हण ना मला. सविते, मी पार्टीचा अध्यक्ष आहो. तू आमच्या पार्टी मध्ये सामील होणार याची मी घोषणा करतो. <laughs> वाव, thank you लाल्या. आयलास का बे डेंग्या? ओ लाल्या पूर्ण पपई चाटा माणूस आहे. <laughs> जंगलाच्या एवढ्या अंदर येऊन कोण पार्टी करते बे? साला माझी पूर्ण फाटून राहिली. अबे कार्या, तू टेन्शन नको घेऊ. बिबट्या जरी आला ना तर पहिले आपण लाल्याला खा म्हणून सांगू. अबा मले? <laughs> अबे, बिबट्या जर आला ना तर मी बिबट्याला म्हणीन, बिबट्या भाऊ, मले कच्चा हेपलण्यापेक्षा या गंजामध्ये आयती तुमच्यासाठी मटण शिजत आहे, तर बिबट्या भाऊ तुम्ही शिजलेली मटण खावा, असा म्हणून मी तेथून पळून जाईन. आता बे बिबट्या तुझा मोठे बाबा लागते. तू असा त्याले म्हणशील ना तो का ना तुझी ऐकल. अबे लाल्या, जास्त अभ्यास करू करू तुझा दिमाग कुजून राहिला. अबे ते सपा सोडा, या मटणाचा पा. मटण निस्ती उकडायलाच ठेवून का याला बनवू नाही? घे बे डेंग्या, तू मटण मसाले टाक, मी दाढीला इकडून घोटतो. आह, काय सुगंध येत आहे रे. तुझे 30 रुपये बाकी राहिले आहेत सविते. 30 रुपये दे पहिले ना, मग लावजो मटणाला हात. अबे क्या गण्या भाऊ, तेरीच गर्लफ्रेंड है ना बे वो? गर्लफ्रेंड हो तर का झाला बे, इले का डोक्यावर मांडू? साला चड्डी पासूनचा खर्च मी उचलतो. रिचार्ज आपल्या बापाला मारून मागावाची तर मला मारून मागते. तर या पार्टी मध्ये मीच पैसे भरू का बे? ए, म्हणून म्हणलं होतं सविते, याची गर्लफ्रेंड बनण्यापेक्षा माझी गर्लफ्रेंड बन. पण भोंगणीचे तू याच्या लाल केसावर फिदा झालीस. बे डेंग्या, साला या मटणाच्या जागी तुझा शिजवतो. एक काम करा न गण्या भाऊ, तुम्ही दोघंच्या दोघं एकामेकासोबत लढाई खेळा. तवर एक सविती अन मी जंगलामध्ये जाऊन काड्या आणतून. बे चष्मीस, भुक्की मारून करू का बे तुझा किसमिस? बे भाऊ, झाली असेल मटण तर घ्या ना बे ताट. साला आज पार्टी करवाची आहे म्हणून मी कालपासून जेवलो नाही. छी, एवढा कोणी भुकेला राहते का? गण्या, मले ना हड्डीचे हड्डीचे पीस देजो. ह, अन मांस तुझा बाप खाणार आहे. भोंगणीचे सर्व्याला सारखे पिसे येतील असा वाटा लागल. अबे गण्या भाऊ, बकऱ्याला पाय चार, आपण व्यक्ती पाच. बकऱ्याला कान दोन, आपण व्यक्ती पाच. बकऱ्याला खालचे घुंगरू दोन, आपण व्यक्ती पाच. बकऱ्याला खालचे... बस बस, राहू दे लाल्या. तुझा झाला असेल पाच पाच तर सविते, एक जबरदस्त लावणी नाच. याच कारणानं मी तुला हो नाही म्हणलो डेंग्या. घुबडीच्या, तू एक नंबरचा डेंग्या आहेस. अबे, माझी लवर तुले का नटीवटी वाटली का बे? तिच्या मांग लागून राहिलास तर नाच म्हणून. का होते गण्या भाऊ, एक लावणी होऊन जाऊ दे ना. हो हो, तो वाला गाणं घेशील, पाटलांचा बैलगाडा. म्हणून म्हणलं होतं सविते तुले, आपल्या घरी वांगा भात खाऊन चुपचाप झोपून जायला पाहिजे, तर या राक्षसासोबत पार्टी करायला आलीस. अबे, हे असतील राक्षस, पण मी देव माणूस आहो, देव माणूस. असा कसा बरं? कसा म्हणजे शाळेमध्ये पेपर दाखवतो ना तुम्हाला. बहीण माय, तुमच्या हिशाचा अभ्यास करून येतो मी. बे गोष्टी दलाल, मटण शिजली वाटते बे डेंग्या. चला आता ताट करू. ई वाव. अगा देवा, माझ्या बिबट्या आला, परा.
ए पोरा, काय झाला रे?
बाबा, माझ्या मांग बिबट्या धावला.
एवढ्या घनदाट जंगलामध्ये तू एकटा काय करून राहिलास रे?
बाबा, मी एकटा नव्हतो, माझ्यासोबत आणखी चार माझे मित्र होते. आम्ही मटण खावायला जंगलात आलतून बाबा, मटण शिजवता शिजवता बिबट्या आला मधामधी, तर आम्ही सर्वजण इकडं तिकडं परालून बाबा. ते लोक जोडीनं पराले न मी एकटा परालो.
घाबरू नकोस.
पण बाबा, तुम्ही एवढ्या घनदाट जंगलामध्ये एकटे?
माझा घर हाच आहे पोरा.
मले वाटला आजूबाजूच्या गावचा माणूस असशील तू, पण तू जंगलात राहतेस?
बहुत पुराणी गोष्ट आहे. मले कारा जादूवाला म्हणून गावाच्या बाहेर काढण्यात आला.
माय गॉड बाबा, तू तर वाघापेक्षा खतरनाक माणूस दिसतेस. पण काही असो बाबा, या जंगलामध्ये राहतेस तू, तुले भेव घेऊ नाही लाग का बिबट्या येईल म्हणून?
ए, माझ्या घरात दुसरा कोणी आलेलं मला अजिबात आवडत नाही. मग तो वाघ राहो नाहीतर कोणता माणूस.
पण बाबा, आता थोड्या वेळ पहिलेच तर म्हणलास तू नका घाबरावाच्या कारण नाही, मी आहो म्हणून.
मी एक काळा जादूचा प्रयोग करून पाहणार होतो आणि त्या जादूसाठी मले तुझ्या एवढाच एक पोरगा पाहिजे होता.
बुडगे बाबा, अबे बिबट्या महाराज, कोठी गेला तुम्ही? पिक्चर मंदी वाघ हिरोल वाचवते तसा मले वाचवा ना.
ओम काल किसम बुगा, शैतान बन जाए ये बुढ़ा.
<laughs> अब तुम नहीं बचोगे।
म्हणलं होतं गण्या भाऊ, जंगलामध्ये पार्टी नाही करून म्हणून, तर धावला ना माग बिबट्या. बरा झाला बार बार वाचलून तर. बिबट्याच्या हातानं वाचलास डेंग्या, पण माझ्या हातानं तू वाचशील नाही. या पाण्यात डुबवून मारीन. बे ढुंगणीच्या, या जंगलामध्ये पार्टी करावाची आयडिया कोणाची होती? अबे माझीच होती, पण तुम्हाला नाही म्हणायला पाहिजे ना. आता घे ना बाबाजीचा गोगला. अबे गण्या भाऊ, पण आपण या पाण्यामध्ये का करताऊन? डेंग्या, तो वाघ आपल्या मांग मांगच आला. अन मी असं ऐकलं होतं का वाघ पाण्यामध्ये ये नाही म्हणून. अबे तो ढोऱ्या वाघ हो, हा बिबट्या हो. तर मग आता कुठे झाडावर चढून का? अबे बिबट्या झाडावर इझिली चढू शकते, या पाण्यातच राहू. अबे पण पाण्यातच कवरीक? जवरीक आपल्या घरचे लोक आपल्याला पाहायला येत नाही, तवरीक आपण या पाण्यातच राहू. डेंग्या, सविती, कार्या, लाल्या कोठी गेले असतील बे? मले यायची बहुत काळजी होऊन राहिली. मले तर कार्यानं लाल्याची नाही, पण सवितीची मोठ्यानं काळजी होऊन राहिली बा. अबे डेंग्या, तू माझ्या मालवर डोरे का टाकतेस बे? बे साल्या, मी तुझा दोस्त हो ना, तू माझ्यासोबत गद्दारी करून राहिलास का बे? बे मी तरी का करू गण्या भाऊ? तुझी लवर गुपचाप मध्ये मला लाईन देते. लाईन देते? मग काल तिच्या घरी कोणीच नव्हते तर पोहा खायच्या बहाण्यानं मला बोलावलं. मग? मग गण्या भाऊ दरवाजाची कडी लावलं. का? अबे मग? मग गण्या भाऊ ठुमकत ठुमकत माझ्या जवळ आली. हे भगवान, मग का झाला बे? मग का झाला तर मी नाही सांगत यार गण्या भाऊ. काऊन बे? मग का झाला तो जर का तू ऐकलास तर येती तू बेशुद्ध पडशील, येती बेशुद्ध पडशील. मग मला तुला खांद्यावर नेवा लागल. पहिलंच तो बिबट्या माझ्या मांग धावला आहे. अबे असा नको करू डेंग्या, मग का झाला सांग. राहू दे ना गण्या भाऊ. अबे तू माझा भाऊ नाहीस का? सांग ना. बे राहू दे ना. बे तुला तुझ्या मायची कसम, लवकर सांग डेंग्या का झाला? अबे काही नाही, प्लेट भर पोहा दिलं न गच्च गच्च दाबलो. का दाबलास बे पोहा बे? अन बहीण माय घरी परत आलो. साल्या तू माणूस होस का डुक्कर बे? आता माझा जीव गेला असता ना. काऊन बे, गलत विचार करत होतास का तू? अबे माझ्यावर नाही, पण आपल्या गर्लफ्रेंडवर तर विश्वास ठेव. बे डेंग्या, आता येथून निघावाचा कसा? मले माहित असता तर मी एवढ्या टकऱ्या करण्यापेक्षा निघलो असतो ना बाहेर. मग आता गाववाले येतले राहून येतीस. हो गण्या भाऊ. अबे डेंग्या मगर, बे गण्या भाऊ पर. बापू कार्या, आता कसा?
कसा म्हणजे रात्र होत चालली, आपल्या घरचे लोक परेशान असतील.
रे कार्या, रात्र नशे होत, आपण जंगलाच्या मधामधी आलून, येती सूर्याचे किरण पोहोचत नाही, म्हणून हा जंगल रात्र झाल्यासारखा आणि एवढा डरावना वाटते.
काय? आणि हे तुला कसा माहित?
मी पुष्कळदा गण्यासोबत या जंगलामध्ये इथे आले आहे ना.
का?
अरे पेरवण्या तोडायला. मला जंगलातले फळ खूपच आवडतेत ना.
माहित आहे बाई मले, तू का तोडायला आलतीस ते जंगलामध्ये. गण्या भाऊ आम्हाला सपास सांगते.
काय? आमच्या प्रायव्हेट गोष्टी पण?
तुझ्या काही प्रायव्हेट गोष्टी नाहीत, तुझ्या गोष्टी तर पुऱ्या गावभर माहित आहेत.
गावभर?
हा, अन सांगणारा दुसरा तिसरा कोणी नाही, गण्या भाऊ.
कोण गण्या?
माझ्या नातरावर मी लगीत विश्वास केलो होतो, मला वाटला नव्हता हा असा करल म्हणून.
जाऊ दे, आता लढू नको, अडचणीची वेळ आहे. या घनदाट जंगलामध्ये भेव लागत असल, ये माझ्या जवळ ये.
खबरदार कार्या, जर तुनं काही गलत विचार केलास तर. बकऱ्या, आपण मधामधी फसलो नाहून. एवढा मोठा वाघ आपल्या मांग धावला, येथून निघाचा कसा ते विचार कर.
मी का सांगू ये? 10 वेळ सांगलो तुम्हाला का जंगलामध्ये पार्टी नाही करून, पण तुमच्या गुबीला मोठी आग. नाही, इस बार की पार्टी कुछ हटेली होना. जंगलामध्ये करून, जिंदगी एकच वेळ भेटते, एन्जॉय करो. घ्या आता दारीले. साला तुमच्या सकट माझी मौत पक्की आहे वाटते.
ए, लढू नको, लढू नको. ए बकऱ्या, तू लहान थोडी आहेस लढाले. येथून निघाचा कसा ते विचार कर.
भूत.
अगं, भूत?
बे लाल्या, तुझ्या कानाखाली मारू का बे? साले मी काराव म्हणून मला तू भूत म्हणशील का बे? अबे कारम्या, असलीचा भूत.
असलीचा भूत?
हो, मले जंगलामध्ये एक माणूस भेटला. पहिलं तर मले तो भला माणूस वाटला, पण तो एक कारा जादूवाला निघला न ओम भूम मंत्र म्हणून तो शैतानच्या रूपात तयार झाला.
ए घुबड्या लाल्या, फेकाची हद राहते.
माणूस विश्वास ठेवल अशा तर गोष्टी सांग बे. माझ्या माईची कसम घेऊन सांगतो. सविते, लाल्या आपल्या माईची खोटी कसम नाही घे.
बाई, कुठं फसली मी?
गण्या भाऊ आणि डेंग्या कोठ आहे बे? मले का माहीत, मले तर वाटला ते तुमच्या सोबत असतील.
नाही, ते आमच्या सोबत नव्हते, आम्ही येथे दोघच होतून.
दोघच? का का केल्या बे तुम्ही?
ए घुबड्या लाल्या.
अय सविते, तू हे शेपटी का लावलीस?
तो बिबट्या जर का माझ्याजवळ आला तर मला बिबटीन समजलं पाहिजे, म्हणजे तो माझ्या मांग नाही, तुमच्या मांग धावल.
भोकनीचे तो बिबट्या हो, कोणता चुत्या नाही.
हे भगवान, परा.
अबे डेंग्या, गण्या भाऊ, आमच्या मांग बिबट्या धावला.
आता आम्ही थोडक्यात वाचलून. भाई, तुमच्या मांग फक्त बिबट्या धावला, आम्ही तर मगराच्या तोंडातून वापस आलून.
मगर?
हो लाल्या, काल्या, सविते, मगर.
बे तुम्हाला मगर न बिबट्या दिसला, मले तर सीधा भूत दिसला बे. हो गण्या भाऊ, लाल्याला भूत दिसला.
मेलो रे बाप, आता कोणत्या तरी देवाकडे जाऊन नारळ फोडतो अन वाचवल्याबद्दल धन्यवाद म्हणतो बाबा. आता जिंदगीत कधी नवीन वर्षाची पार्टी नाही मनवीन गण्या भाऊ मी.
मी तर आपल्या घरी दार भात खाऊन झोपून जाईन बापा.
हो, मी पण.
मी तर आता गावाच्या बाहेर जातच नाही कधी.
लाल्या, काऱ्या, डेंग्या, सविते, हॅपी न्यू इयर.